नाही तसा हार मानला की एवढ्या उंचा मला बसवायला लागतं तुम्हाला बसून घ्या पाला रेसून घ्या पाला रेपी सेच आपण आकड्यावरती आला पाला रेपी साठे सर ही कुस्ती चालू करूया चालू करूया ऐका चालू करूया कुस्ती चालू करूया कुस्ती एवढी होत्या रवी कुमार अशी कुस्ती समोरासमोर डोक्याला डोक्याला गेलेला ही कुस्ती नुकती कुस्ती भेटलेल्या डोक्याला डोक्याला डोक्यात विचाराचा नेपाळचा पैलवान देवा थापा आणि हिमाचलचा रवी कुमार देवा थापाची थोडीशी माहिती सांगतो अभय दादा हा देवा थापा नेपाळचा पण मुंबईमध्ये कुस्ती स्पर्धेला आलेला होता आणि त्या कुस्ती स्पर्धेला आल्यानंतर हिमाचल प्रदेशच्या एका मुलीनं थापाला विनंती केली माझ्यासोबत सेल्फी घेऊन देवाथपा सेल्फी घेतला तिचा नंबर घेतला चार महिने देवा थापा, थापा, थापा नेपाळमध्ये दे होता देवा थापा जम्मूला आला कुस्ती स्पर्धेला पण त्याला माहित नव्हतं जम्मू मध्ये नेट आपल्याकडचं काळ तिकडचं चालत नाही हो। म्हणून एक महिना देवा थापा अस्वस्थ होता था। हिमाचल प्रदेश असा हा देवा ही मनोरंजनात्मक कुस्ती अशी अनेक ठिकाणी कुस्ती झाली पण तालुक्यामध्ये ही पहिल्यांदाच कुस्ती आहे देवा थापाची थकाळ तालुक्यामध्ये दुसऱ्यांदा थका तालुक्यामध्ये एकदाच कुस्ती झाली कैलासरा घाडगे यांनी घेतलेली ललगुरला असा हा मनोरंजना कुस्ती करणारा देवा तापा आणि त्याच्या समोर प्रतिस्पर्धी आहे तो हिमाचल प्रदेशचा रवि कुमार वाह काय काय करत आहात ही मनोरंजकत्मक कुस्ती आहे ही देवा तापाची कुस्ती असते हा अखंड कुस्तीतला जर अशी ही देवा थापाची कुस्ती त्याला कमेंट करायचे तरी हिंदीत न करा त्याला मराठी कळत नाही त्याला मी मगाशीच विचारलं देवा थापा थोडी थोडी तरी मराठी समजायला लागली का महाराष्ट्रामध्ये काळ्या

चंद्रेसर तुम्हाला इतिहास कसा असतो खेळाडू कसा वाढतो हे ऐतिहासिक डोंगर आमचे महिला सम्राट गुरुवर् राऊसाहेब बाप्पा मगारी यांनी सांगितलं विलाशाच्या उमट्यावरती उभ्या असलेल्या तरुण पिढीला काम फक्त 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 कुस्ती करू शकते आणि म्हणून रावसाहेब राऊसाहेब्पाशी मोलाचा सल्ला दिलाय आणि मी सुरुवातीला सांगितलेलं होत वाढदिवस साजरा करतात अनेक जण गौतम पाटील आणतात अनेक जण सायली पाटील आणतात पण अभयदा कुस्ती मैदान घेऊन या लहान मातीशी इमाण राखलेला आहे तेव्हा सर्वांना विनंती एकदा जोरदार नवी दुमदुमली वरकुटे नगरी आणि याच साठी केला होता आता आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस गोर झाला दादा खरोखरच आपण कौतुकास पात्र आहात आपले पुन्हा सर्व कुस्ती शौकीनांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरामध्ये मनपूर्वक हार्दिक अभिनंदन धन्यवाद प्राध्यापक राजेंद्र जगदाळे गुरुजी क्रीडा क्षेत्र जगदाळे सर

پھر اگے کرو ہمم جو امچو پروسیس ہے جو پروسیس ہے اگے نے نذیر کر کے لاین میں چلا گیا اللہ اوقات کی کتنی مشکل ہے ڈائریکٹ

अरे गलत कुछ अरे वापस पापा अरे कुमार कुछ करिए कुछ करे कुछ करके दिखाइए नाम भी कमाइए और दाम भी कमाइए अरे

सर्व कुस्ती प्रेमांना विनंती आहे जागा सोडू नका आपण जागा सोडू नका एक चांगली कुस्ती आहे महाराष्ट्राची टॉप ची कुस्ती जर तुम्ही बघत नसाल नोंद घ्या ऐका ही कुस्ती जर बघत नसाल तर तुम्हाला कुस्तीतले काही समजत नाही असणारा सगळ्यांना विनंती आहे कुस्तीला भरतो येतो ही कुस्ती खरी आहे कसू या की ती बघा लगेल कुठे कसं कुस्ती लागते